राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
वस्त्रोद्योग विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं कॉप्टिव्ह मार्केट योजनेअंतर्गत एक रेशन कार्ड एक साडी ही योजना राबवण्यात येत असून कॉप्टिव्ह मार्केट राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत असा शासनाचा उपक्रम सुरू आहे. त्याची राज्यभर सुरुवात झाली आहे. या योजनेअंतर्गत संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या वतीनं गावातील 29 अंत्योदय शिधापत्रिका धारक महिलांना सोसायटीचे चेअरमन ज्ञानदेव राहिंज यांच्या हस्ते साडी वाटप केली गेली. यावेळी व्हाईस चेअरमन शरद मांडे, माजी उपसरपंच संतोष वाघचौरे, मंजाबापू साळवे, श्रीकांत बागुल, दत्तात्रय पवार, दत्तू वाघचौरे, पोपट साळवे यांसह शिधापत्रिका धारक महिला आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती. तर महिलांना साडी वाटपासाठी संस्थेचे सचिव भाऊसाहेब ठोंबरे आणि मदतनीस परसराम काळे यांनी परिश्रम घेतले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Sangamner शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये, 4 wheeler, 2 wheeler parking, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908.